महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.
महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल वर्धापन दिन 2026. भारत सरकार मान्यता प्राप्त महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळा 4 जानेवारी 2026, दिनांक 4/1/2026, वार रविवार रोजी, वेळ ठीक 11:30 वाजता आयोजित केले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण बजाजनगर, प्रताप चौक, हायटेक कॉलेजजवळ, संत शिरोमणी गजानन महाराज मंदिर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र भूषण पुरस्कार इच्छुक उमेदवारांनी आजच संपर्क साधावा. पेमेंट केल्यानंतर 9765121365 या नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करावा. सन्मान कर्तृत्वाचा, सोहळा कौतुकाचा. फाल्क पुरस्कारासाठी नामांकन पाठवण्याची अंतिम तारीख 2/1/2026 सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाठवण्यात यावे. सहभागी नोंदवणी 2100 रुपये. विदर्भ भूषण, मराठवाडा भूषण, खानदेश भूषण, कोकण भूषण, पश्चिम महाराष्ट्र भूषण तथा महाराष्ट्र भूषण पुरस्कारचे नामांकन विभाग सामाजिक, राजकीय, सहकार, शिक्षण, उद्योग, कृषी, साहित्य, कला, क्रीडा, पर्यावरण, आरोग्य, अध्यात्म, पत्रकार, युवा, महिला, आदर्श ग्रामपंचायत तसेच वरील क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था. पुरस्काराने कर्तृत्वाला चालना मिळते व उजाळा मिळतो. पुरस्कार रूपी कौतुकाची थाप एक वेगळीच प्रेरणा देऊन जाते. चला तर मग, या अद्वितीय कौतुक सोहळ्यात आपण आपले नामांकन पाठवून आपला अमूल्य सहभाग नोंदवावा. कार्यक्रमाचे आयोजक, संपादक व उपसंपादक 9765121365, 7350290118.